नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या पुन्हा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. जेव्हा जेव्हा मी कृतिदेव रिलेटेड एखादा व्हिडिओ अपलोड करते आपल्या चॅनेलवर, तेव्हा मला सर्रास विचारला जाणारा प्रश्न म्हणजेच कोणता, की पर्सेंटेज जे काही आहेत, जसं तुम्हाला आता इथे स्क्रीनवर दिसत असतील की हे पर्सेंटेजचा हा जो काही सिम्बॉल आहे तो कृतिदेवमध्ये कशा पद्धतीने लिहिला जातो. तर त्याचं साधं आणि एका वाक्यात त्याचं सरळ उत्तर आहे की पर्सेंटेज जो आहे तो कृतिदेवमध्ये लिहिता येत नाही. ओके, म्हणजे त्याच्यासाठी कुठलीही आपली अल्ट जो कोड आहे कुठलीही त्याच्यासाठी शॉर्टकट की वापरली जात नाही. मग जर तुम्हाला पर्सेंटेज, सर्रास हा प्रश्न जो काही आहे तुम्हाला विचारला जातो, प्रत्येक व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये हा एका तरी विद्यार्थ्यांनी मला हा प्रश्न विचारलेला असतो. मी काही काही मुलांना कमेंटला त्यांच्या उत्तरही दिलेलं आहे, पण आता काही दिवसापासून पुन्हा हा प्रश्न मला यायला लागलेला आहे. त्याच्यामुळे मी असं ठरवलं की चला आपण याच्यावर एक छोटासा व्हिडिओ बनवून मुलांपर्यंत पोहोचवून देऊया की जेणेकरून पुन्हा त्यांना कुठल्याही प्रकारच्या शंका नसणार आहेत. जर समजा जर तुम्हाला पर्सेंटेजचा जर सिम्बॉल जर लिहायचं जर असेल तर सरळ तुम्हाला तो काय करायचं आहे, कृतिदेव जो काही फॉन्ट आहे तो बदलून एखादा इंग्लिश फॉन्ट जो आहे म्हणजे आपला कॅलिब्री किंवा टाइम्स न्यू रोमन वगैरे हा फॉन्ट घेऊन तुम्हाला काय करायचं आहे, पर्सेंटेज हा जो काही आहे तो सिम्बॉल तुम्हाला तिथे लिहायचा आहे. आणि पुन्हा एकदा मी सांगेल, कुठल्याही प्रकारचा याच्यासाठी अल्ट कोड नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्याच्यामध्ये शोधण्यामध्ये तुम्ही वेळ घालवू नका. मी बऱ्याच ठिकाणी पाहिलेलं आहे की त्यांनी तुम्हाला एक लिहिण्याची एक, मी तुम्हाला करून दाखवते, एक पद्धत अशी सांगितलेली आहे की पर्सेंटेज जर लिहायचं जर असेल तर आपण कसं लिहू शकतो. समजा फॉर एक्झाम्पल मला 100% असं लिहायचं आहे आणि हे मला कृतिदेवमध्ये लिहायचे, तर मग त्यांनी असं सांगितलं होतं, आता मी इथे फॉन्ट चेंज करते, फॉन्ट चेंज केल्यानंतर त्यांनी असं सांगितलं होतं की तुम्ही काय करायचे, शिफ्ट प्रेस करून 5 हा जो नंबर आहे तो तुम्हाला काय करायचे, प्रेस करायचे, कारण 5 वर जो आहे तो आपला पर्सेंटेज येतो. मग कृतिदेवमध्ये शिफ्ट प्रेस करून जर आपण 5 नंबर जर लिहितोय तर तिथे तुम्हाला काय येतं, कोलन. मग काय करायचं आहे तुम्हाला त्याला सिलेक्ट करून, सिलेक्ट केल्यानंतर मग इथे जाऊन तुम्हाला इंग्लिशमधला कुठलाही फॉन्ट घ्यायचे आणि मग पर्सेंटेज लिहायचे. पण एवढं सगळं करण्यापेक्षा सरळ तुम्ही जर कृतिदेवमध्ये जर टाईप जर करत जर असाल तर जर तुम्हाला पर्सेंटेज जर लिहायचं जर असेल तर तिथे कृतिदेव font तुम्ही बदलून एखादा इंग्लिश फॉन्ट घ्या आणि इंग्लिश फॉन्ट घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचे, शिफ्ट प्रेस करून 5 हे बटन काय करायचे तुम्हाला प्रेस करायचे की तुम्हाला जे पर्सेंटेजचा जो काही सिम्बॉल आहे तो तुम्ही लिहू शकता. किंवा जर तुम्हाला पर्सेंटेज असं जर लिहायचं जर असेल तर ते तुम्ही मराठीमधून टाईप करा, किंवा प्रतिशत असं जर लिहायचं जर असेल तर ते तुम्ही मराठीमधून टाईप करा. पण पुन्हा एकदा सांगेल, हे 3 वेळा मी सांगितलेलं आहे, पर्सेंटेज लिहिण्यासाठी म्हणजेच हा जो काही सिम्बॉल लिहिण्यासाठी कृतिदेवमध्ये कुठल्याही प्रकारची शॉर्टकट की नाही आहे.
ओके, हा प्रश्न तुम्हाला क्लिअर झाला असेल. त्याच्यानंतर क्वेश्चन मार्कसाठी वेगवेगळ्या शॉर्टकट कीज वापरल्या जातात. ते क्वेश्चन मार्कसाठी मी फॉन्ट चेंज केलेला आहे, इथे तुम्हाला दिसत असेल कृतिदेव. तर क्वेश्चन मार्क्स लिहिण्यासाठी तुम्ही बॅकस्पेसच्या खाली जी काही उभी लाईन आणि एक जी काही फॉरवर्ड लाईन आहे म्हणजे आडवी लाईन आहे, तर ती तुम्ही घेऊन question mark काय करू शकता, टाईप करू शकता. किंवा जर तुम्हाला कोडमध्ये जर लिहायचं जर असेल तर क्वेश्चन मार्कसाठी तुम्हाला Alt+092 हा जो आहे तो तुम्ही कोड प्रेस केल्यानंतर सुद्धा तुम्हाला काय येणार आहे तुमचा question mark. काय प्रेस केलं मी, अल्ट, सॉरी मला फॉन्ट चेंज करावा लागेल, मग मी इथे जाते आणि त्याच्यानंतर फॉन्ट चेंज करून तुम्हाला तो कोडसुद्धा म्हणजे जे काही आहे ते टाईप करून देते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. Alt+092 हा जर तुम्ही जर प्रेस जर करताय तर तुमचा question mark येऊन जाईल. किंवा आपल्या कीबोर्डवर जी काही उभी लाईन आहे, ही जी फॉरवर्ड लाईन आहे, बॅकस्लॅश बॅकस्पेस जो काही बटन आहे एक्झॅक्टली त्याच्या खाली, ते जर तुम्ही नॉर्मल प्रेस जर करता ते, आता बघा हे मी तुम्हाला इथे टाईप करून दाखवले, मी फॉन्ट चेंज करते आणि मग फॉन्ट चेंज केल्यानंतर पुन्हा एकदा मी question mark घेते आणि हे बघा इथे मी नॉर्मल फक्त प्रेस केलंय विदाऊट शिफ्ट की तुमचं काय येऊन जाणार आहे question mark. किंवा ही जी लाईन आहे ही जी दिसते ना तुम्हाला, ही लक्षात ठेवा, ही जी बॅकस्पेसच्याच एक्झॅक्टली खालीच आहे, म्हणजे ते समजून जाईल तुम्हाला. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे की हायपन ही जी काही साईन आहे ती कशा पद्धतीने कृतिदेवमध्ये लिहितात ते. तर हायपनसाठी पुन्हा एकदा पर्सेंटेजसाठी कुठलीही शॉर्टकट की नाही आहे, त्याच्यामुळे पुन्हा तुम्ही तुमचा वेळ शोधण्यामध्ये घालवू नका. जेव्हा तुम्ही कृतिदेवमध्ये शिफ्ट प्लस अँड म्हणजे 7 हे बटन प्रेस करता तेव्हा तिथे बघा एक लाईन येते, पण ती प्रॉब्लेम काय येतो की ती छोटी लाईन येत नाहीये. जशी आपल्याला हायपनची छोटी लाईन असते की नाही, तर ती छोटी लाईन येत नाहीये, ती काय येते मोठी लाईन आहे आणि ही हीच आहे. त्याच्यामुळे याला तुम्हाला कुठल्याही प्रकारचा वेगळा असा पर्याय नाहीये. बऱ्यापैकी मी तुमच्या ह्या ज्या काही 2-3 शंका होत्या त्या दूर केल्या असतील. जर अजूनही तुम्हाला कृतिदेवमध्ये जर काही जर प्रॉब्लेम जर असेल तर मला कमेंट करा, मी नक्कीच तुमच्या कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि मी जे व्हिडिओ बनवते हे जर तुम्हाला जर आवडत जर असतील तर प्लीज प्लीज माझ्या चॅनेलला म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेल की आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा ते शेअर करा. धन्यवाद.